नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यापासून नागरिकांची सुरक्षितता, महिलांची सुरक्षितता यामध्ये प्राधान्य देऊन शहरातील नागरिकांच्या समस्या निराकरणार्थ अभ्यास करून सी पी व्हॉट्सअप क्रमांक, Nashik police Twitter, Instagram, Facebook नियंत्रण कक्ष येथे प्राप्त होणाऱ्या नागरिकांच्या समस्या समजावून घेऊन त्यांच्या समस्यांचे तात्काळ निराकरण करण्याकरिता उपाययोजना केल्या आहेत. तसेच नागरिकांशी सुसंवाद साधून त्यांच्या समस्या आणि सूचना जाणून घेण्यासाठी मॉर्निंग वॉक विथ पोलीस हा उपक्रम शहरातील विविध जॉगिंग ट्रॅक येथे भेट देऊन राबवण्यात येतोय. त्याप्रमाणेच नाशिक शहरातील नागरिकांना सुरक्षितता प्रदान करण्यासाठी गुन्हेगारांविरुद्ध प्रतिबंधक मोहीम राबवण्याच्या उद्देशाने शहरातील निर्जन ठिकाणे, गार्डन, मोकळी मैदाने, शाळा, कॉलेज, बांधकामांची ठिकाणे या ठिकाणी वावरणारे टवाळखोरी करणाऱ्या इसमांविरुद्ध वेळोवेळी विशेष मोहीम राबवून कार्यवाही करण्यात येते. शहरातील गुन्हेगारीचा अभ्यास करून गुन्हेगारांना सुधारण्याची संधी देऊन त्यांना समाज प्रवाहात आणण्यासाठी विधी संघर्षित बालकांचे समुपदेशन आणि गुन्हेगार दत्तक योजना यांसारखे समाजाच्या निकोपतेसाठी उपक्रम राबवण्यात येत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील नागरिकांना या उपक्रमाव्यतिरिक्त प्रभावी तत्पर सेवा देण्यासाठी नाशिक शहरातील पेट्रोलिंग आणि व्हिजिबल पोलिसिंगचा अभ्यास करून नवरेशम कौर ग्रेगवाल आणि त्यांची टीम यांच्या तांत्रिक मदतीने ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲपची निर्मिती करून त्याद्वारे व्हिजिबल पोलिसिंग आणि प्रभावी पेट्रोलिंग राबवण्याचे निश्चित केले. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय हद्दीत नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲपचा अनावरण समारंभ दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता भीष्मराण बाम हॉल, पोलीस मुख्यालय, नाशिक शहर येथे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲपचे अनावरण प्रमुख अतिथी नाशिक शहराचे जल जिल्हाधिकारी जलज शर्मा तसेच लोकमत समूहाचे उपाध्यक्ष बी बी चांडक यांचे आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते करण्यात आले. ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲप तयार करण्यासाठी तांत्रिक मदत पुरवणाऱ्या श्रीमती नवरेशम कौर गेगरवाल आणि त्यांची टीम यांनी नमूद ॲपबद्दल सविस्तर माहिती दिली आहे की ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲपमध्ये पोलीस स्टेशन निहाय विविध प्रकारचे स्पॉट, त्यामध्ये सर्व साधारण ठिकाणे, त्या अंतर्गत विविध सदोतीस उपठिकाणे, प्राधान्यक्रम देण्यात येणारे ठिकाणे, निवडणूक संबंधी ठिकाणे, नागरिकांकडून सूचित करण्यात आलेले ठिकाणे अशा ठिकाणांचा समावेश सदर ॲप माध्यमातून करण्यात आलाय. विशिष्ट ठिकाणांवर विशिष्ट वेळेत पोलिसांची उपस्थिती राहून नागरिकांना सुरक्षितता मिळावी यासाठी नमूद ठिकाणी भेट आणि गस्तीकरिता निश्चित करण्यात आली आहे. सर्वसाधारण ठिकाणांमध्ये गार्डन, मोकळी मैदाने, जॉगिंग ट्रॅक, मार्केटची ठिकाणे, भाजीपाल्याची ठिकाणे, बस स्थानके, रेल्वे स्टेशन, सराफाची दुकाने, बँका, महिलांचा वावर असलेली ठिकाणे अशा विविध सदोतीस ठिकाणांचा समावेश करण्यात आलाय. त्यासोबतच शाळा, कॉलेजेस, मर्मस्थळे, महत्त्वाची धार्मिक स्थळे, महत्त्वाची शासकीय कार्यालये यांचा प्राधान्यक्रम असणाऱ्या ठिकाणांमध्ये समावेश करण्यात आलाय. ठिकाणांनुसार गोल सर्कल, स्टार, इमारतीचे चिन्हे आणि समूहाचे चिन्ह अशा विविध चिन्हांचा ॲपमध्ये वापर करण्यात आलाय. सदरची चिन्हे भेट देण्यापूर्वी ग्रे रंगाची असून सदर ठिकाणी पेट्रोलिंग अंमलदारांनी भेट दिल्यानंतर ग्रीन होणार आहेत. पूर्वीच्या टेक्निकल क्यू आर कोड या पेट्रोलिंग पद्धतीपेक्षा सदरची पद्धत अत्यंत प्रभावी आणि परिपूर्ण आहे, कारण ही सिस्टीम अक्षांश रेखांश या गुगल प्रणालीवर आधारित असून सदर ठिकाणी अंमलदारांनी फोटो काढून अपलोड केल्यानंतर त्यामध्ये आजूबाजूचा परिसर देखील दिसणार आहे. त्यामुळे प्रत्येक निश्चित केलेल्या ठिकाणांना पोलीस अंमलदारांना भेट देणे बंधनकारक राहणार आहे. याशिवाय ज्या ठिकाणी ज्यावेळी भेट देणं गरजेचं आहे, उदाहरणार्थ शाळा सुटण्याची आणि भरण्याच्या वेळा, जॉगिंग ट्रॅक, गार्डन या ठिकाणी नागरिकांचा वावर असणाऱ्या वेळा, मार्केट, भाजीपाल्याची ठिकाणे या ठिकाणी महिलांचा वावर असण्याच्या वेळा इत्यादी ठिकाणी त्या त्यावेळी भेट देणं बंधनकारक असून त्या वेळा देखील भेट दिल्यानंतर सदर ॲपमध्ये दिसून येणार आहेत. अशा प्रकारे या ॲपचे व्हिजिबल पोलिसिंगसाठी, पेट्रोलिंगसाठी आणि नाशिकच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षित नाशिक नाशिक शहराचे पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेला परिपूर्ण न्याय देणारे असून त्यामुळे नागरिकांच्या मनात विश्वास निर्माण होण्यासाठी आणि पोलीस दलाची प्रतिमा उंचावण्यासाठी सहाय्यभूत होणार आहे. या ॲपमध्ये नागरिकांच्या सूचना विचारात घेऊन वेळोवेळी सुधारणा देखील करण्यात येणार आहे. ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲपच्या अनावरण प्रसंगी प्रमुख अतिथी जिल्हाधिकारी जलज शर्मा, लोकमत समूहाचे उपाध्यक्ष बी बी चांडक यांनी आपलं मनोगत व्यक्त करून पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सुरू केलेल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल गौरवोद्गार काढले. तसेच तसेच जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सुरक्षित नाशिकसाठी त्यांनी पदभार घेतल्यापासून केलेल्या उपाययोजनांचे कौतुक करून अशा प्रकारचे ॲप त्यांच्या कार्यालयात देखील कार्यान्वित करता येऊ शकते असे सूचक विधान केले. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा, उपाध्यक्ष लोकमत समूहाचे बी बी चांडक, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहराच्या श्रीमती नवरेशम कौर ग्रेवाल ॲप डेव्हलपर यांनी मार्गदर्शन करून प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, परिमंडळ दोनच्या उपायुक्त मोनिका राऊत, मुख्यालय नाशिकचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि दोनशे पोलीस अंमलदार यावेळी उपस्थित होते. समारोप कार्यक्रमाचे डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे यांनी आभार प्रदर्शन करून सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर धर्मराज बांगर यांनी करून कार्यक्रमाची सांगता केली आहे.
ज नाशिक पोलीस मुख्यालयामध्ये नाशिक सुरक्षित एक ग्राउंड च्या जे सिस्टम आहे त्याच्या त्या ॲपचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनामध्ये माननीय सी पी सर होते आणि त्याच्यासोबतच लोकमतचे श्री चांडकजी होते. ह्या ॲपच्या माध्यमातून जे मला माहिती मिळालेली आहे की जे ग्राउंड लेवलवर जे बीट असतात, पेट्रोलिंग असतात, नाकेबंदी असतात, अशा प्रकारचे जे ग्राउंड फील्ड स्तरावर जे जे काय अपेक्षित ड्युटीज असतात त्यांना कसा चांगल्या प्रकारे मॉनिटरिंग करणे आणि जबाबदारी फिक्स करण्यामध्ये खूप मोठी मदत भेटणार आहे. आणि ह्याच्या मदत सर्वात जास्त पब्लिकला होणार आहे, कारण की त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल की जे आमचे शहराचे पोलीस आहे ते कुठे कुठे उपस्थित आहे, कसा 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 पेट्रोलिंग त्यांच्याकडनं अपेक्षित आहे आणि मग ते सुरक्षित महसूस करतील. त्यांच्यामध्ये एक सु सुरक्षित पणाची सुरक्षापणाची भावना निर्माण करणे ह्या ॲपच्या माध्यमातून होईल असं मला अपेक्षित आहे. या निमित्ताने मी जे शहर पोलीस आहे आणि पोलीस पोलीस आयुक्त साहेब आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज नाशिक अ, शहर पोलीसतर्फे आम्ही सुरक्षित नाशिक अ, हे ॲप लॉन्च केलेलं आहे. या ॲपमध्ये जे आपले ग्राउंड प्रेझेन्स आहे, म्हणजे पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, त्यांचं पेट्रोलिंग झालं पाहिजे, महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाच्या वेळी हे पोलीस त्या ठिकाणी हजर राहिले पाहिजेत आणि हे सर्व नीट मॉनिटर झालं पाहिजे, नीट होतं आहे की नाही. तर त्याच्यासाठी जी पी एस बेस्ड, म्हणजे जसं गुगल मॅप्सचा आणि लोकेशन आपण घेतो मोबाईलचं त्याप्रमाणे, आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड, म्हणजे मागे काय बॅकग्राऊंड आहे, तो त्या ठिकाणी उभा आहे की नाही आहे, तर ह्या दोन्हीशी मॉनिटर करून आपण पोलीस प्रेझेन्सचं मॉनिटरिंग आणि प्रत्येक काम करणाऱ्या पोलिसाची अकाउंटेबिलिटी आपण यामध्ये फिक्स करत आहोत. यामध्ये विशेष करून जे जनरल पेट्रोलिंग प्लॅन असतो आपला तो, त्याचबरोबर काही प्रायोरिटी आणि महत्त्वाच्या जागा आहेत जिकडे जास्त पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, त्याचबरोबर जे लोकसभा इलेक्शन्स येत आहेत ते इलेक्शनच्या दृष्टीने जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत किंवा जे बूथ आहेत आपले किंवा जे नाकाबंदी पॉईंट आहेत त्या, आणि सर्वात शेवटचं म्हणजे जे पब्लिकने आम्हाला स्पॉट्स दिलेले आहेत सी पी व्हॉट्सअपवर, ते स्पॉट्स ज्या ज्या ठिकाणी आम्हाला पेट्रोलिंग ठेवायचे आहे असे स्पॉट्स यांनी मॉनिटर होणार.
याच्यावर तक्रार काय दाखल करता येणार आहे का आपल्याला ऑनलाईन?
तक्रार दाखल करायचं नाही, this is monitoring app. Police presence जे आहे त्याचं आम्ही इंटरनल मॉनिटरिंग जे म्हणजे तुम्ही जे फीडबॅक जो आम्हाला जनतेचा आलेला आहे किंवा जे आमचे प्रॉब्लेम एरियाज आहेत किंवा ज्या वेळा आहेत, म्हणजे रात्री तीन ते पाच पेट्रोलिंग होते की नाही, किंवा संध्याकाळचे जे पीक आवर्स आहेत तर त्यावेळेला पेट्रोलिंग होते की नाही, जसे शाळा सुटतात, कॉलेजेस सुटतात, त्यावेळेला शाळा कॉलेजांच्या समोरचे जे स्पॉट आम्ही मॅप केलेत त्यावेळेला आमचे लोक त्या ठिकाणी असतात की नाही, आणि नागरिकांनी जे त्यांच्या अपेक्षा आहेत तर त्या पूर्ण करण्याचं आपण जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन रस्त्यावर बरोबर होतं की नाही हे मॉनिटर करण्यासाठी हा एक इंटरनल मॅनेजमेंट सिस्टमचा एक ॲप आहे.
Lal Diva न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.